नमस्कार. आज जागतिक साक्षरता दिन आठ सप्टेंबर. त्या प्रसंगी व्यक्तीचा सर्वांगीण विकास आणि त्यातून समाजाची प्रगती साधण्यासाठी साक्षरता अत्यावश्यक आहे. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक व्यवस्था आणि लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभागी होताना साक्षरता ही विवेकवादी आणि विकास केंद्रित दृष्टिकोन प्रदान करते. म्हणूनच शिक्षण हे देशाच्या सर्वांगीण प्रगतीचं प्रभावी अस्त्र मानले जाते. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त आपण सामूहिक जबाबदारी ओळखून प्रत्येकापर्यंत साक्षरतेचं महत्त्व पोचवण्याचा निर्धार आजच्या दिवसापासून करूया आणि शिक्षणाची ज्योत अखंड प्रज्वलित ठेवूया. सर्वांना आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, ज्ञान हीच खरी शक्ती आहे असं आपण नेहमी म्हणतो, पण आजही जगभरात कोट्यवधी लोक निरक्षर आहेत. त्यांच्यापर्यंत शिक्षण पोचवण्यासाठी, समाजातील विषमता कमी करण्यासाठी आणि ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकापर्यंत नेण्यासाठी दरवर्षी आठ सप्टेंबर रोजी जागतिक साक्षरता दिन उत्साहात साजरा केला जातो. मग जागतिक साक्षरता दिनाचा इतिहास आपण या ठिकाणी थोडक्यात समजावून घेऊ. जागतिक साक्षरता दिनाची घोषणा युनेस्कोने एकोणीसशे सहासष्ट मध्ये केली. आठ सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट पासून हा दिवस जागतिक स्तरावरती साजरा होऊ लागला. मग या पाठीमागचं उद्दिष्ट होतं जगभरातील लोकांना साक्षरतेचं महत्त्व पटवून देणं आणि प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क मिळवून देणं. मग या जागतिक साक्षरता दिनाची महत्त्वाची आकडेवारी दोन हजार चोवीस अनुसार जगातील स्थिती आपण या ठिकाणी पाहतोय. जगभरात सुमारे सत्याहत्तर कोटी लोक अद्याप निरक्षर आहेत. यापैकी दोन तृतीयांश महिला आहेत. सर्वाधिक निरक्षर लोकसंख्या ही दक्षिण आशिया व आफ्रिका खंडात आहे. भारताची सध्याची स्थिती, भारतात साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार चौऱ्याहत्तर पॉईंट शून्य चार टक्के, पुरुष ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के, महिला पासष्ट पॉईंट शेहेचाळीस टक्के साक्षरतेचं हे प्रमाण आहे. केरळ राज्यामध्ये सर्वाधिक साक्षर शहाण्णव टक्केपेक्षा जास्त आहे. बिहार, झारखंड, राजस्थान या राज्यात साक्षरता कमी आहे. अजूनही ग्रामीण भागात विशेषतः महिलांची निरक्षरता मोठी समस्या आहे. या दिनाचं महत्त्व निरक्षरतेविरुद्ध जागरूकता निर्माण करणं, शिक्षण हे मूलभूत हक्क आहे याची जाणीव करून देणं, गरिबी, बेरोजगारी, अंधश्रद्धा आणि विषमता दूर करण्यासाठी साक्षरतेची गरज आज अधोरेखित करणं महत्त्वाचं आहे. आज माहिती तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकाने वाचन, लेखन कौशल्य आत्मसात करणं महत्त्वाचं आहे. टिकाऊ विकास ध्येय साध्य करण्यात मदत, संक्रमणशील जगासाठी. मग साक्षरतेचा प्रसार शाश्वत आणि शांततामय समाजाच्या निर्मितीसाठी पायाभूत रचना आहे. साक्षरता हा फक्त अक्षर ओळखण्यापुरता मर्यादित अर्थ नाही, तर ती आपल्याला विचारशक्ती, आत्मविश्वास, समाजात समान संधी आणि जगण्याचा दर्जा उंचावण्याची ताकद देत असते.
जागतिक साक्षरता दिन आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक मूल, प्रत्येक युवक आणि प्रत्येक प्रौढ व्यक्तीला शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे. व्यक्तीचा सर्वांगीण विकास आणि त्यातून समाजाची प्रगती साधण्यासाठी साक्षरता अत्यावश्यक आहे. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक व्यवस्था आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये साक्षरता अत्यंत महत्त्वाची असणारी गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, शिक्षण हे आपल्या देशाच्या, व्यक्तीच्या असेल, राष्ट्राचे असेल, राज्याचे असेल, सर्वांगीण प्रगतीचं एक महत्त्वाचं अस्त्र आहे. हे आपण या साक्षरता दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या निमित्तानं की प्रत्येकानं की आपल्याबरोबर आपल्या समाजातील प्रत्येक घटक साक्षर होणं आणि त्याला साक्षरतेचं महत्त्व पटवून देण्याचा निर्धार मित्रांनो आजच्या दिवसापासून आपण प्रत्येकानं करूया. तेव्हाच खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाचा असलेला विचार, ध्येय, उद्दिष्ट खऱ्या अर्थानं ती साध्य होईल. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनल हा सर्वांसाठी दररोज मोफत सूत्रसंचालन, भाषण आणि विविध माहिती देणारा एकमेव मराठी यूट्यूब चॅनल आपल्या मराठी बांधवाचा आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या प्रेमाची आणि शुभेच्छांची मला गरज आहे. धन्यवाद.